असा आपला डोसा गाईज रेडी आहे. तर आता ना ह्याच्यावरती मी वरतून थोडंसं चीज ॲड करते. तर मस्तपैकी चीज ॲड करून झालेलं आहे. आता मी त्याला देते. ते बनवून रेडी आहेत. मी वरतून चीज टाकलं, तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय ते. तर त्याला एक देते बाईट. सोनू, कसं वाटलं तुला? माझे फायनली हे लाडू बनवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय ते. आणि बाबू पण इथेच बसलाय. Hello guys, welcome to the new vlog. मी भरपूर दिवसांनी असा ब्लॉग काढते. लास्ट ब्लॉग जो टाकला होता तो आम्ही गेलो होतो विरारमध्ये, जे आपलं द्वारका मंदिर आहे ते खूप सुंदर आहे ते मंदिर. तर तुम्ही पण गेला नसेल तर नक्की जा तिकडे. तर मग आज मी विचार केला की बाबूसाठी आहे ना थोडंसं असं हेल्दी काहीतरी बनवू. ती मूग डाळीचा डोसा, आणि तो मी ॲक्च्युली बनवला पण होता आणि त्याने आवडीने खाल्ला पण होता. तर मी पण तेव्हा मी थोडंसंच बनवलेला, पण आज विचार केला की थोडं जास्त बनवते. आणि तो मी सागरला पण दिला होता, तर त्याला पण भरपूर आवडला होता तो. तर मग मी आज तो बनवणार आहे. आणि सेकंड वन बनवणार आहे ड्रायफ्रूट्सचे लाडू. त्याच्यासाठी 1 वर्षाच्या वरील बाळाला देतात, इम्युनिटी पॉवर वगैरे सगळं छान होतं त्याच्यामध्ये. तर ते पण मी आज बनवणार आहे. तर तेच दोन हेल्दी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
A few moments later.
तर गाईज, इकडे ना मी घेतलेली आहे, म्हणजे ही मूग डाळ ना मी 2 तास ना अशी भिजत ठेवली होती, ठीक आहे. तर आता ही ना मस्तपैकी भिजलेली आहे. तर आता आपण आपल्याला ह्याच्यामध्ये काय काय ॲड करायचं ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. गाईज, इथे ना मी अशी मूग डाळ मिक्सरमध्ये काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे एक मिरची. त्याच्यानंतरला इकडे मी घेतले हे लसूणच्या पाकळ्या आणि हे 2 कट केलेले आलं. आणि त्याच्यानंतरला इकडे आपण ॲड करणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतरला ह्याच्यामध्ये वरून आपल्याला ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात आणि मग डोसा बनवायला घेऊयात. तर गाईज, इथे बघू शकता तुम्ही आपला हा डोसाचा जो प्लॅटर आहे तो एकदम मस्त रेडी झालेला आहे. आणि इकडे आता आपल्याला ह्याचा डोसा करायला घ्यायचा आहे. जास्ती घट्ट पण नाही, जास्ती पातळ पण नाही, एकदम परफेक्ट याचा टेक्स्चर आलेला आहे. तर आता आहे ना मी इकडे तवा गरम करायला ठेवला आहे. तर आता आपण पटकन ह्याचा डोसा बनवून घेऊया. आपला तवा एकदम मस्तपैकी तापला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडंसं वरून तूप. करूया, पसरवायचं आहे सगळीकडे.
1 hour later.
मस्त. आणि इकडे आम्ही इथे बसलोय. ओके, तर आता गाईज इथे मी मस्त डोसा पसरून घेतलाय. तर ह्याच्यावरती ना आपण झाकण झाकणार आहोत. बाजूने थोडंसं मी इथे तूप ॲड करते, म्हणजे अजून चांगला हे होईल तो. मीडियम गॅसवरती आपल्याला मस्त बनायला ठेवूया.
A few moments later.
Guys आता आपण आपला डोसा ना पलटी करूया. आता ह्याला पण एका साईडने छान असं आपण शिजून घेऊया. डोसा गाईज रेडी आहे. तर आता ना ह्याच्यावरती मी वरतून थोडंसं चीज ॲड करते. तर मस्तपैकी चीज ॲड करून झालेला आहे. आता मी त्याला देते. आम्ही नाही घे, पकड. हां चला घेऊन बाहेर चला. इकडे हॉलमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये नाही, हॉलमध्ये चला. हे बघा ह्याचा पसारा बघा हॉलमध्ये, बघा कसं सगळं पाडलंय.
1 hour later.
बसा. काय करू तुला देऊ? हां हे घे नागपुशा. तर त्याला एक देते बाईट. सोनू कसं वाटलं तुला? आय सोनू तुला आवडलं आहे का? छान आहे, यम्मी आहे ना? असं कर, असं कर. हा डोसा मी माझ्या पिल्लूला भरून घेते आणि मग त्याच्यानंतर ना सागरला पण देते. तो आता फ्रेश व्हायला गेलेला आहे, तोपर्यंत आमचं सोनू खाईल पूर्ण आहे ना. गाई सागरसाठी मस्त असा चीजी मी बनवला आहे. त्याला वरून चीज टाकते. त्याला असं वरतून टाकलेलं चीज आवडतं, म्हणजे कसं चीज सगळ्यांना मेल्ट होतं ना डोस्यामध्ये, त्याच्यामुळे. तर इथे दादा चहा पण आता बनतोय इथे गॅसवरती. तसा आता इथे डोसा पण रेडी होतोय. त्याला मस्त सर्व करते, चहा वगैरे देऊन. बघू शकता चीज मेल्ट झालंय. तर आता ह्याला आपण ताटामध्ये काढून घेऊया. इथे ऑलरेडी मी एक बनवलं आहे, आता हा दुसरा. तर त्याला मी जाऊन देते आता. आणि सॉस वगैरे पण सगळं बाहेरच आहे. चहा पण धर.
बाबूचा ऑलमोस्ट संपत आलाय. सोनू, सोनू, बाबूचा ऑलमोस्ट संपत आलाय ना.
तुला पाहिजे अरे.
हा हा तू खा, त्याला मी दुसरा बनवते अजून. तर गाईज तुम्ही बघू शकता बाबूने सगळं अक्काच्या अक्का एक पूर्ण डोसा संपवलेला आहे. सागरला पण मी 2 दिले होते, त्याचे पण संपले. तर हा डोसा इतका भारी लागतो ना, तुम्हाला खरं सांगते. तुम्ही जर एकदम क्रिस्पी इच्छाला हे केलं ना, शिजवलं तर अजून छान लागेल. तो काय त्याच्यात टाकू. आता त्याचा दुसरा पण डोसा मी रेडी केला, तर तो पण मी घेऊन येते या प्लेटमध्ये. आले सर, तुला आणू बाळा अजून? चला तर इथे त्याचा दुसरा डोसा रेडी आहे.
A few moments later.
माझे सगळे ते बनवून रेडी आहेत. मी वरतून चीज टाकलाय, तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय ते.
1 hour later.
काही सगळं काम वगैरे आवरून झालेलं आहे, आमचं जेवण झालेलं आहे आणि पूर्ण किचन वगैरे मी सगळं आवरून घेतलं, कारण मला बाबूचे लाडू बनवायचे आहे. तर आता मी त्याच्यासाठी काय काय घेतले ते तुमच्यासोबत शेअर करते. मी एकदम साधं आणि सिंपल घेतलं आहे. इथे बघा मखाना आहे, त्याच्यानंतरला बदाम आहे, काजू आहे, काही सीड्स घेतलेत आणि इथे घेतले आहे मी खजूर. तर आता हे सगळं आपल्याला तुपामध्ये मस्त आहे ना भाजून घ्यायचं आहे. तर एकदम तुम्हाला मी क्विक शेअर करून दाखवते, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मी मखाना का घेऊ भाजून घेणार आहे. ह्याच्यामध्ये क्रंची होईपर्यंत आपल्याला मखाना आहे ना भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी ह्याच्यात. गाईज माझ्याकडे जेवढे घरामध्ये अवेलेबल आहेत ना ड्रायफ्रुट्स, मी त्यानेच हे लाडू बनवते आहे, कारण की हे फर्स्ट टाईम आहे. सो बाबू किती खातोय किती नाही ते आपल्याला माहिती नाही, त्याच्यामुळे मी जास्ती एक्स्ट्रा ड्रायफ्रुट्स जे असतात म्हणजे की अक्रोड वगैरे आलं, अजून परत अंजीर आलं, ते पण ह्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. तर ते मी नाही आणलेले आहे. तर पहिला हे आपण ना साधे सिंपल पहिला करून बघूया तो खातोय का, आणि मग त्याने खाल्लं तर आपण मग नेक्स्ट टाइम अजून सगळे ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये ॲड करूया. तिकडे झालेलं आहे गाईज भाजून. तर आता ना ह्याच्यामध्ये मी तूप ॲड करून ना बाकीचे सगळे ड्रायफ्रुट्स मस्तपैकी तुपात भाजून घेते. करून घेऊया आपण थोडं तेल जास्ती तापले तर आपण पटकन करून घेऊया. सर्वात आधी मी बदाम घेते.
A few moments later.
इथे बघा काम चालू आहे आणि आतमध्ये तुम्हाला दाखवते काय चालू आहे.
तुझं काय चाललंय?
तुमचं काय चाललंय सरू? काय करताय तिला?
सगळं काही माझ्या तुपात मस्तपैकी भाजून झालं. तर ह्या सगळ्या मिश्रणाला आपण बारीक करून घ्या मिक्सरमध्ये. पावडर आणि खजूर इथे मस्त आहे ना बारीक झाले, तर आपण आता ह्याला ना मस्त मिक्सअप करून घेऊयात.
A few moments later.
तर गाईज आपलं ना इथे मिश्रण जे आहे ना ते पूर्ण एकजीव झालेलं आहे मस्तपैकी. तर ना आपण आता ह्याचे लाडू वळून घेऊयात. तर अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे एकजीव. तर ह्याचे आता आपण पटकन लाडू वळून घेऊयात. इथे ना मी तूप घेतलंय, तर हे तूप थोडंसं असं हाताला लावून असं छोटे छोटे लाडू वळून घेऊया. हे बघा, तर असा हा आपला लाडू झालाय, जो मी इथे पहिला लाडू असा ठेवून देते. तर अशाच पद्धतीने ना आता आपण बाकीचे पण लाडू जे आहेत ते असं तूप लावून लावून बनवून घेऊया.
A few moments later.
माझे फायनली हे लाडू बनवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय ते. आणि बाबू पण इथेच बसलाय. आता बाबूला मी सगळ्यात पहिला टेस्ट करायला देते. हा छोटासा देते त्याला. धर जुनू, मी भरू?
चाव बोल ना.
चाव. कसं आहे सोनू, आवडलं तुला? धर, सगळा खा.
छान.
आता इथे सागर पण उभा आहे, तर त्याला पण आपण टेस्ट करायला द्या. बाळा टेस्ट कर. तुम्ही दोघांनी असं बघा ना हातात लाडू घेऊन, मी थंबनेलसाठी फोटो काढते. अरे तिथे बघ, स्माईल.
सो काही पूजाचे लाडू बनवून झाले आता. आम्ही टेस्ट केले, खूप मस्त. बाबूला सुद्धा आवडला, बाबूने पूर्ण अख्खा खाल्ला. आणि अशा वेळेने आता वाजले 11:30. जेवण वगैरे झालंय सर्व आमचं मगाशीच. भांडे वगैरे घासून ती तिच्या लाडू बनवायला लागलेली आणि आता झाले सर्व बनवून. आता ते ठेवतो तिला कंटेनरमध्ये बाबूच्या.
हा बाबूचा कंटेनर त्याचा फेवरेट कंटेनर आहे. ह्याच्यामध्ये सगळे त्याचे ड्रायफ्रुट्स असतात, म्हणून मी विचार केला की ड्रायफ्रूटच्या ऐवजी त्याचे लाडूच बनवून ठेवू आपण.
हो. सो तिने आता तिने बनवलंय आणि त्याला बघा, तो एक स्वतः घेतो आणि एक तास घेऊन खातोय.
तर मग त्याने मग काय सोनू, मी खाऊ?
सो अशा पद्धतीने आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करू. आजची दोन दोन रेसिपी पूजाने बनवली आहे, तर ती कशी झाली ते तुम्ही नक्की सांगा आम्हाला आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye, take care.
Bye करा वेळ.
Bye करा.
बाय.